मित्रांनो, आज दिनांक 27 मे 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. यवतमाळ बाजार समिती जातलाल आवक 114 क्विंटल, कमीत कमी दर 11,800, जास्तीत जास्त दर 12,300 आणि सर्वसाधारण दर 12,050 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जातलाल आवक 3624 क्विंटल, कमीत कमी दर 11,700, जास्तीत जास्त दर 12,200 आणि सर्वसाधारण दर 11,950 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जातलाल आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 11,700, जास्तीत जास्त दर 12,325 आणि सर्वसाधारण दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जातलाल आवक 797 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, जास्तीत जास्त दर 12,951 आणि सर्वसाधारण दर 12,463 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जातलाल आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 10,200, जास्तीत जास्त दर 11,800 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 9,500 आणि सर्वसाधारण दर 9,250 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जातलाल आवक 1205 क्विंटल, कमीत कमी दर 8,500, जास्तीत जास्त दर 12,570 आणि सर्वसाधारण दर 10,805 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक 484 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, जास्तीत जास्त दर 12,000 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 7,900, जास्तीत जास्त दर 10,300 आणि सर्वसाधारण दर 9,600 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 27 मे 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक 3624 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 1800 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1205 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 8800 क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक 797 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 24 मे 2024ला एकूण आवक होती 11,583 क्विंटल आणि आज दिनांक 27 मे 2024ला एकूण आवक आहे 12,636 क्विंटल, म्हणजे इथे 1053 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 24 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,860 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 27 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,463 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 603 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. या महिन्यातला सर्वात जास्त दर हा 12,463 रुपये तुरीला आज मिळालेला आहे.